नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे AR Auto Spare Hub YouTube चॅनलवरती. आज आपण बाईक स्पेअर पार्टचे दुकान टिकत का नाहीत, का नफा होत नाही, काही दुकाने तर सुरुवातीला उघडून एवढ्या थाटामाटात ओपन करून लवकरच का बंद पडतात, ह्याची आहेत ना आज खरी कारणं आपण जाणून घेणार आहोत की असं का होतं. त्यातलं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे काय माहिती आहे का, आपण चॉईस केलेलं चुकीचं लोकेशन. जर आपलं शॉप अशा ठिकाणी असेल की जिथं आजूबाजूला गॅरेजच नाहीत, कुठला वर्कशॉप नाही, बाईकवाले तिकडे फिरकत नाही, कुठला रोड नाही समोरून, त्या एरियामध्ये लोकसंख्या खूप कमी आहे, तर अशा ठिकाणी आहेत ना ग्राहक कधीच आपोआप येणार नाहीत. कधी पण शॉप नवीन सुरू करताना जिथे बाईक जास्त आहेत, लोकसंख्या आहे, वस्ती आहे, जिथे गॅरेज आहेत, जिथे स्पेअर पार्टच्या आजूबाजूला दुकानं आहेत, जिथे पेट्रोल पंप आहे, अशा लोकेशनच्या जवळपास आहे ना आपलं शॉपची जागा असणं गरजेचं आहे. तर लोकेशन निवडताना ही एक काळजी तुम्ही जरूर घ्यावी. आणि दुसरं एक कारण म्हणजे नॉलेजचा अभाव. जेव्हा आपण स्पेअर पार्टचं शॉप सुरू करतो, एकतर आपण फ्रेश असतो, तर तुम्ही फ्रेश माणसाने डायरेक्ट या व्यवसायामध्ये उतरणं एकदम चुकीचं आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, बाईक स्पेअर पार्टचा व्यवसाय म्हणजे तुम्हाला जनरल स्टोअर खोलल्यासारखं नाही की वस्तू काढून हातात दिली की तो पार्ट असतो, तो पार्ट कोणत्या गाडीला लागतो, त्याचं नाव काय, हे आपल्याला थोडं का होईना ज्ञान असणं गरजेचं असतं. कोणकोणते पार्ट्स कॉमन आहेत, खूप सारे पार्ट्स आहे ना कॉमन असतात की एक पार्ट 4-5 गाड्यांना लागतो, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे काय होतं माहिती का, आपली इन्व्हेंटरी कमी होत असते. कारण आपण 4 मॉडेलचे वेगवेगळे 4 पार्ट आणण्यापेक्षा एकच तो पार्ट ठेवून स्टॉक आपला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो, बजेट कमीमध्ये ठेवू शकतो. आणि जेव्हा समोरून येणाऱ्या ग्राहकाला हे समजतं ना की ह्याला ज्ञान कमी आहे, ह्याला समजत नाही की कोणता पार्ट द्यावा, तेव्हा तो तुमच्याकडे फक्त एक वेळा येईल, दुसरी वेळ तो तुमच्याकडे येत नाही. तर ह्यासाठी काय करावं पाहिजे, आता मला शॉप तर सुरू करायचं आहे पण मला ज्ञान नाही, तर ह्याच्यासाठीच आहे ना AR Auto Spare Hub आम्ही स्वतः तुम्हाला फ्रँचायझी देतो. नुसती फ्रँचायझी देत नाही शॉप सुरू करण्याची, तर तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन, तुम्हाला संपूर्ण ट्रेनिंग देत असतो की कोणता पार्ट कोणत्या गाडीला लागतो, स्पेअर पार्ट चेकिंग कसे करायचे. फ्रँचायझीवरचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही सेपरेट बघा. आज आपला फ्रँचायझीचा व्हिडिओ नाही आहे, आज आपला की ऑटो स्पेअर पार्ट दुकानात लोक असफल का होतात त्याची कारणे काय ह्या विषयावरती आहे. तिसरा मेन मुद्दा की स्पेअर पार्ट डुप्लिकेट ठेवणं, जास्त फायद्यासाठी स्पेअर पार्ट डुप्लिकेट ठेवणं आणि कोणते स्पेअर पार्ट आपल्या शॉपमध्ये पाहिजेत, नको तोच माल खूप सारा भरून ठेवणं, डेड इन्व्हेस्टमेंट याला म्हणतात. तर हे एक मेन कारण असतं की तुमचं शॉप लवकरात लवकर बंद होऊ शकतं. कारण कसं आहे, आपण जर लोकल किंवा डुप्लिकेट पार्ट्स ठेवले जास्त प्रमाणात, कारण त्याच्यात खूप सारा फायदा असतो. तर तुमच्याकडनं लोक एक वेळा नेतील, दोन वेळा नेतील, परत तेव्हा तिसरी वेळा तुमच्याकडे कस्टमर येणार नाही. त्याच्याने तुमचा ग्राहक ऑटोमॅटिक हळूहळू हळूहळू कमी होत राहतो. मार्केटमध्ये तुमचे इम्प्रेशन खराब होतं की इकडे सगळे डुप्लिकेट पार्ट मिळतात, त्याच्यामुळे तुमचा हा व्यवसाय लवकरात लवकर बंद करावा लागतो. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, तुम्हाला योग्य मार्गदर्शन लागतं. असं नाही की लोकल पार्ट्स चांगले नसतात, पण ते कोणत्या कंपनीचे घ्यायचे, वेंडर पार्ट्स असतात, कोणत्या कंपनीचे घ्यायचे, ह्याचं जर योग्य मार्गदर्शन करणार तुमच्याकडे कोण नसेल तर तुम्ही फसू शकता आणि तुम्हाला तुमचं शॉप बंद करावं लागेल. चौथं कारण म्हणजे स्टॉक मॅनेजमेंट न होणं. तुमचा स्टॉक तुमच्याकडे किती ठेवायला हवा हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. स्पेअर पार्ट व्यवसायात आहे ना, जी रनिंग आयटम असतात, जसे की spark plug, cables, filters, engine oil, brake shoe, bearing, हे बहुतेक सारे कॉमन पार्ट्स असतात ना, ह्याचा स्टॉक तुमच्याकडे कधी संपलाच नाही पाहिजे. म्हणजे तो समजा तुमच्याकडे 10 स्टॉकमध्ये आहे तर 5 संपल्यानंतर तुम्हाला परत 10ची ऑर्डर करावीच लागते आणि हे जर तुम्ही नाही मेंटेन केलात तर तुम्ही परत फसू शकता. तुमच्याकडे स्टॉक कमी कमी होऊन पूर्ण संपला जातो आणि रनिंग आयटम जेव्हा कस्टमरला मिळायचे बंद होतात तेव्हा तो ग्राहक तुमच्याकडे परत येत नाही. हा एक मोठं कारण आहे की आपले हा जो व्यवसाय हा बंद पडायला कारणीभूत ठरतो. पाचवं मेन कारण की आपण शॉप भले टाकू, किती चांगलं टाकू, एकदम हायफाय करू, एकदम पॉशमध्ये करू, पण त्या मार्केटचं तुम्ही प्रमोशन किंवा जाहिरातच केलात नाही तर तुमच्यापर्यंत पोहोचणार कसा, ग्राहक येणार कसा? फक्त दुकान चालू करून तुम्ही काउंटरवरती बसलात की तुमच्याकडे ग्राहक येईल असं अजिबात होत नाही. तुम्हाला आजूबाजूच्या गॅरेजवाल्यांशी संपर्क ठेवावा लागतो, त्यांना जाऊन सांगावं लागतं की आम्ही असं अशा ठिकाणी शॉप सुरू केलेला आहे, त्यांचे नंबर्स आणावे लागतात, सोशल मीडियावरती जोडून राहावं लागतं, त्यांना व्हॉट्सअपवरती मेसेज करावे लागतात, आपल्याकडे कोणकोणत्या पार्ट्सला किती डिस्काउंट मिळतो हे त्यांना सांगावं लागतं. हे जोपर्यंत तुम्ही करत नाहीत ना, तुमच्या शॉपची जाहिरात करणं हे तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट कारण आहे की तुम्ही जाहिरात नाही केलात तर तुमचं दुकान लवकरात लवकर परत बंद होईल. आणि सहावं कारण म्हणजे लालच. लालच मी का असं म्हणतोय की आपण काय करतो, स्पेअर पार्ट आपल्याकडे आले की ते जास्त प्रॉफिटमध्ये विकण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही एकदाच सोन्याची अंडे देणारी कोंबडीला कापून खायला बघता, तर असं नाही करायचं. तुम्ही आपला प्रॉफिट मार्जिन कमी ठेवून बल्कमध्ये विकायला शिका, जास्त विकून प्रॉफिट कमवा. एक दोन आयटम विकून एकदम पैसे तुम्हाला एक दोन वेळा मिळतील, पण तुमचा तो ग्राहक तुमच्याकडे कंटिन्यू राहणार नाही, कारण तो लोकांना पण सांगणार की इथे महाग वस्तू मिळते म्हणून. तुमच्याकडे ग्राहक अशा टायमाला कुणी परत परत येणार नाही. त्याच्यामुळे आहे ना, आपला जो नफा असतो, आपला प्रॉफिट मार्जिन कमी ठेवा. कमी प्रॉफिटमध्ये आहे ना ग्राहक टिकवणे हा यशाचा सर्वात मोठा मार्ग आहे.
आणि असा व्यवसाय करणाराच बिझनेसमध्ये पुढे जाऊ शकतो. आणि सातवं कारण म्हणजे कस्टमर सर्व्हिसचा अभाव. तुमची जर सर्व्हिसच चांगली नसेल तर तुमच्याकडे ग्राहक टिकणारच नाही. आपल्याकडे येणाऱ्या ग्राहकाशी नीट बोलणं, बोलताना आहे ना आपल्या तोंडात साखर पाहिजे. म्हणजे साखर पाहिजे याचा अर्थ साखर खाऊन बोलायचं असं होत नाही, की तुम्ही बोलताना आहे ना त्याच्याशी गोड बोललं पाहिजे, रुखरुखीत बोलायचं नाही, त्याला राग येईल असं कुठल्याही कस्टमरशी बोलायचं नाही. भले तो आपल्याला एक दोन शब्द उलटे बोलू दे, पण आपण बोलताना त्याशी नेहमी हसतच बोलावं. हा एक धंद्याचा आहे ना एक इम्पॉर्टंट भाग आहे की तुम्ही कस्टमरशी कसं वागताय ह्याच्यावरून तो जो येणारा ग्राहक असतो ना तो चार चौघांना बाहेर सांगत असतो. कारण तुम्ही जर अशी सर्व्हिस चांगली दिली नाहीत तर तो कस्टमर चार चौघांना बाहेर जाऊन सांगणार की इथे सर्व्हिस बरोबर नाही, जो दुकानदार आहे तो गर्विष्ठ आहे, तो तुमच्याशी सरळ बोलत नाही. तर हा एक मेन कारण आहे की तुमचा धंदा लवकरात लवकर बंद होऊ शकतो. आणि आठवं मेन कारण म्हणजे मार्केटमध्ये अपडेट न राहणं. जे नोकिया फोनने सुरुवातीला केलं होतं, मार्केटमध्ये अपडेट राहिला नाही, झाला ना बंद होता. आता नवीन किती चांगले मोबाईल फोन त्यांनी काढले तरी लोक घेत आहेत कुठे. त्याच्यामुळे आहे ना जर तुम्हाला व्यवसाय टिकून राहायचा असेल तर मार्केटमध्ये नवीन काय काय येतंय ह्या गोष्टीवर तुम्हाला अपडेट राहणं गरजेचंच आहे, तरच तुम्ही या व्यवसायात टिकू शकता. हा व्यवसाय नाही, कोणताही व्यवसाय करा तुम्ही, मार्केटमध्ये जे नवीन होते त्याच्याशी तुम्ही अपडेट राहणं गरजेचं आहे. नवीन मॉडेल्स मार्केटमध्ये येतात, आता BS6 गाड्या चालू आहेत, ते पार्ट आपण अपडेट करत राहणं, जुन्याबरोबर नवीन गाड्यांचे सुद्धा स्पेअर पार्ट आपल्याकडे ठेवणं स्टॉकमध्ये, हे तुम्हाला जोपर्यंत अपडेट जमत नाही तोपर्यंत तुम्ही व्यवसाय हा करू शकत नाही. कारण काय होतं, माणसाकडे दोन प्रकारच्या गाड्या असतात, एक त्याच्या घरात जुन्यातली बाईक असते, एक नवीन असते. तो जो स्पेअर पार्ट घ्यायला येतो तो जुन्याचे तुमच्याकडनं मिळतील आणि नवीनचे मागितल्यावर तुम्ही नाही म्हणणार. मग तो काय करतो माहिती आहे का, एक पार्ट इथून एक पार्ट दुसरीकडून घेण्यापेक्षा जिथे दोन्ही पार्ट मिळतील ना अशाच दुकानात जाण्याचा प्रयत्न करतो आणि तो ग्राहक तुमच्याकडनं तुटतो. जो तुमच्या एवढ्या वर्ष जोडलेला ग्राहक असतो तो तुमच्याकडनं तुटून जातो. आणि असे ग्राहक तुटत राहिले ना तर आपला धंद्यावरती परिणाम होतो आणि आपलं दुकान लवकरात लवकर बंद होऊ शकतं. म्हणून मार्केटमध्ये नवीन नवीन जे ट्रेंड येतात त्याच्याशी आपण अपडेट राहायला पाहिजे. कोणकोणते पार्ट्स येत आहेत, नवीन कोणकोणत्या बाईक येत आहेत, नवीन कोणकोणते स्कूटर, ह्या सगळ्या गाड्या कोणकोणते नवीन येतात, त्यांचे पार्ट्स आपल्याला कोणकोणते रनिंग असतात, हे गॅरेजवाल्यांशी बोलून आहे ना तुम्ही तो स्टॉक तुमच्याकडे अवेलेबल करून ठेवलात तर हा धंदा तुमचा अजिबात बंद पडत नाही. तर मित्रांनो, बाईक स्पेअर पार्ट न चालण्याची ही मुख्य कारणे आहेत. मगाशी सांगितलं मी तुम्हाला, चुकीचं लोकेशन, दुसरं नॉलेजचा अभाव, तिसरं डुप्लिकेट पार्ट्स, चौथं स्टॉक मॅनेजमेंटची कमतरता, पाचवं मार्केटिंग न करणे, सहावं लालचमध्ये जास्त प्रॉफिट मार्जिन ठेवणे, सातवं खराब कस्टमर सर्व्हिस आणि आठवं मार्केटमध्ये अपडेट न राहणे, नवीन ट्रेंड्स जे काय येतात त्याबद्दल माहिती न ठेवणे. ह्या सगळ्या तुम्ही चुका टाळलात ना तर तुम्ही धंद्यामध्ये यशस्वी व्यावसायिक होऊ शकता. आणि म्हणून ह्या सर्व रिस्क तुम्हाला जर टाळायच्या असतील, जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही AR auto spare हबची फ्रँचायझी घेऊन आमच्या माध्यमाच्या मार्फत तुम्ही हा व्यवसाय सुरू करा, तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन मिळेल. म्हणून तुम्हाला एक लास्ट सांगतो की जर व्यवसाय करायचा असेल, जर चुका टाळायच्या असतील तर तुम्ही AR auto spare हबची जुळवून घ्या, आमच्याबरोबर व्यवसाय करा. आणि जो आजचा आपला विषय होता, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.